आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून MIDC Sinnar police Thane हद्दीत फिरणाऱ्या राहुल तुळशीराम गुरकुले, वय 26, राहणार दगडवाडी, गुळवंच, तालुका सिन्नर, नाशिक या शिताफीनं ताब्यात घेत त्याच्याकडून एक देशी बनावटीची पिस्तल व एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, राहुल साळवे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.